नमस्कार मित्रांनो, मी संजय गुरव. आज आपण वाय यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ S Y B A S Y B एमधील विषय मानसशास्त्र, मानसशास्त्रामधील पुस्त पुस्तक आहे दोनशे सोळा, पी एस वाय पेपर आहे दोनशे सोळामधील मी आणि माझे वर्तन या पुस्तकातील या विषयातील पुस्तक आहे. पुस्तक दुसरे घटक आहे आठ, व्यक्तिभेद स्वरूप व कारणे या विषयाचा या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर शीर्षकावरूनच आपल्याला जाणीव होते की व्यक्तिभेद म्हणजे व्यक्तींमधील भेद. शीर्षकावरून, टायटलवरून आपल्याला समजून घ्यायचं की ह्या धड्यामध्ये काय काय असेल, कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश केलेला असेल. तर व्यक्तिभेद व्यक्तिभेदांवरूनच आपल्याला कळतं शीर्षकावरून की व्यक्ती आणि व्यक्तींमधील भेद, त्याचं स्वरूप आणि कारणं हे यांचं वर्णन किंवा यांचं यांचा समावेश या घटकामध्ये आ केलेला आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया ह्या घटकाला. ओके, तर ह्याचे काही मुद्दे आहेत, मुद्दे आपण पहिले जाणून घेऊया. मानसशास्त्र, व्यक्तिभेद, स्वरूप व कारणे यामध्ये काही घटक दिलेले आहेत, काही मुद्दे दिलेले आहेत, त्यांचा आज आपण विचार करायचा आहे, चर्चा करायची आहे. तर अनुवंश, परिसर, पर्यावरण, जन्मक्रम, लिंगभेद, वय, संस्कृती, स्वभाव, व्यवसाय इत्यादी घटक, या घटकांचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, तर खालील मानसशास्त्र, व्यक्तिभेद, स्वरूप, कारणे हा विषय सर्व मुद्द्यांसह व्याख्या, अर्थ, उदाहरण, प्रयोग सविस्तर दिलेला आहे. तर आपण पाहूया व्यक्तिभेद याची व्याख्या आणि स्वरूप काय आहे. प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक, सामाजिकदृष्ट्या इतरांपेक्षा वेगळी असते. त्या वेगळेपणाला व्यक्तिभेद म्हटलं जातं. ओके, आपण पाहतोय की समाजामध्ये आपल्या अवतीभोवती एकाच प्रकारची माणसं दिसत नाहीत. प्रत्येक माणसाचा स्वभाव, शारीरिक रचना, मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या ह्या वेगवेगळ्या दिसतात. कोणी हुशार असेल, कोणी मंद असेल, कुणाची शरीरयष्टी चांगला असेल, कोणी गोलाकार असेल, कोणी पा सडपातळ असेल, कोणी उंच असेल, कोणी ठेंगणा असेल, कोणी जाडा असेल, कोणी बारीक असेल, कोणी मानसिकदृष्ट्या स दुर्बळ असेल, कोणी मानसिकदृष्ट्या सशक्त असेल. तर प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळा आपल्याला दिसतो. त्याचा स्वभाव, त्याचा त्या भेद प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळा भेद आपल्याला दिसतो. त्याला म्हटलेलं आहे, त्या वेगळेपणाला आपण म्हटलेलं आहे व्यक्तिभेद. लोक व्यक्तींमध्ये असणारा जो भेदामुळे वेगवेगळेपणा येतो त्याला आपण व्यक्तिभेद म्हटलेला आहे.
त्याचं स्वरूप असं जाणून घेताल की व्यक्तिभेद नैसर्गिक आहे. याचं स्वरूप कसं आहे व्यक्तिभेदाचं? हे नैसर्गिक आहे, आपण घडवत नाही, आपल्याकडून आर्टिफिशियल नाही, ते कृत्रिम नाही आहे, ते ते हे नैसर्गिक आहे. निसर्गाने जी आपल्याला रचना दिलेली आहे, शारीरिक रचना, बौद्धिक रचना, मानसिकता, बौद्धिकता, भावनिकदृष्ट्या जसं आपल्याला बनवलं आहे, हे नैसर्गिक आहे. ते जन्मजातही असतात आणि ते जन्म जन्मापासूनच आपल्याला मिळालं आहे आणि अनुभवामुळेही घडतात. मग जसं जसं काही गोष्टी नैसर्गिक आणि जन्मजात असतात, जसजसं आपला अनुभव येतो, जसजसं परिस्थिती आपल्याला बनवते, समाजातील गोष्टी आपल्याला घडवतात, त्या अनुभवावरून अनुभव अनुभवामुळेही आपलं व्यक्तिमत्व बनत असतं. ओके, तर व्यक्तिभेद ह्या गोष्टीने घडतात. ते शारीरिक, उंची, रंग, वजन, मानसिक बुद्धिमत्ता, सर्जनशीलता, भावनिक स्वभाव, आवडी आणि सामाजिक वर्तन, सवयी या सर्व बाबींमध्ये दिसतात. ओके, त्याचं उदाहरण घेता एकाच वर्गातल्या विद्यार्थ्यांची शिकण्याची पद्धत वेगवेगळे असू शकते, वेगवेगळा दिसतो. म्हणजे आपल्या शाळेमध्ये आपण पाहिलं, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने आप शिक शिकत असतो. त्यांची शिकण्याची पद्धत वेगळी असते, ते विषय समजून घेण्याची पद्धत वेगळी असते. कुणी चटकन विषय समजून घेतो, कुणी उशिरा घेतो, कुणाला दोन तीन वेळा वाचल्यानंतर अर्थ कळतो, विषय समजतो. तर हा वेगवेगळा आपला वेगवेगळापणा आपल्याला लोकांमध्ये, व्यक्तींमध्ये जाणून येतो, त्याला व्यक्तिभेद म्हटलेलं आहे. आता ही व्यक्तिभेदांची कारणे काय आहेत? एक तर पहिलं आहे ते अनुवंश. म्हणजे हे न अनुवंशातून येतं, आपल्या पालकांकडून आपल्याला हा वेगळेपणा आहे तो आपल्याला भेटतो, मिळतो, आपल्यामध्ये येतो. तर आई वडील किंवा पूर्वजांकडून आलेले गुणधर्म, शारीरिक रचना, मानसिक क्षमता व व्यक्तिमत्वाचे काही घटक म्हणजे अनुवंश होय. म्हणजे जी आपली शारीरिक रचना, बौद्धिकता, मानसिकता, जे गुणधर्म आपल्याला मिळतात ते आपल्या आईवडिलांकडून, आपल्या पूर्वजांकडून आपल्याला आपल्यामध्ये आलेले असतात. अनुवंशामुळे शरीराची रचना, रक्तगट, डोळ्यांचा रंग, काही प्रमाणात बुद्धिमत्ता, स्वभावाचे काही पैलू वारसा म्हणून मिसळतात मिळतात. ओके, उदाहरणार्थ संगीतातील घराणी, खेळाडू खेळाडूंच्या कुटुंबातील खेळाडूंची परंपरा. आपण पाहिलं की संगीतातलं जर घराणं असेल तर त्यांच्या घरा घराण्यामध्ये जी मुलं येतात ती पण संगीतकार बनतात, गायक बनतात. आपण ऐकलेलं आहे बऱ्याचदा की डॉक्टरच्या घरी डॉक्टरच जन्माला येतो, म्हणजे डॉक्टरच्या मुले डॉक्टरच बनतात, खेळाडूचा मुलगा हे खेळाडूच बनतो. म्हणजे जे आईवडिलांकडून आपल्याला आपल्या आपल्याला आपल्या जे गुण आलेले आहेत त्या गुणांवरून आपण पुढे जाऊन आपलं व्यक्तिमत्व बनवत असतो, आपलं करिअर घडवत असतो. मग तेच परंपरागत म्हटलेलं अनुवंशामुळे म्हटलेलं आहे. ओके, प्रयोग केला, ट्विन स्टडीज केलेले, जुळीमुळे अभ्यासणे, ॲडॉप्शन स्टडीज यातून अनुवंश पर्यावरणाचा प्रभाव वेगवेगळा वेगळा करता येतो.
परिसर, पर्यावरण आणि आपल्या व्यक्तिभेदावर भेदावर परिसर आणि पर्यावरणाचा पण काही कारण का कारणं ठरतात. कारणांवरून आपला भे व्यक्तिभेद ठरतो, कारणीभूत आहेत. म्हणजे हा परिसर व पर्यावरणही आपल्या व्यक्तिभेदाला कारणीभूत ठरतात. जन्मानंतर व्यक्तीभोवती असलेली नैसर्गिक, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती म्हणजे पर्यावरण होय. म्हणजे आपण पाहतो की आपण ज्या ठिकाणी जन्माला ज्या ठिकाणी जन्माला आलो आहे, आपला अवतीभोवतीचा जो समाज असेल, परिसर असेल, त्या परिसरानुसार आपलं व्यक्तिमत्व घडतं, आपल्यामध्ये ते गुण येतात. तर आपण चांगल्या पोषक वातावरणात जर जन्माला आलो असेल, आपलं बालपण चांगल्या ठिकाणी गेलं असेल, तर आपल्यामध्ये चांगले गुण येतात. जर वाईट ठिकाणी आपण जन्माला असो, आपलं ब बालपण जात असेल, तर ते वाईट गुण तिथले आपल्यामध्ये येतात. तर हा परिसराचा, पर्यावरणाचा आपल्यावर परिणाम होतो, आपल्या व्यक्तिभेदांवरती, व्यक्तिमत्वावर परिणाम घडून येतो. याचं उदाहरण दिलेलं आहे की एखाद्या मुलाला शिकण्यासाठी वाचनालय, प्रयोगशाळा, प्रोत्साहन मिळाल्यास तो अधिक सर्जनशील बनतो. प्रयोग स्किनरचे वातावरणीय शिक्षण प्रयोग वातावरण पर्यावरणाचा परिणाम दाखवतो. स्किनरनं जे वातावरणीय शिक्षणाचा प्रयोग केला होता त्यावरून त्याला वातावरण पर्यावरणाचा वात वर्तनावर पर्यावरणाचा परिणाम कसा होतो हे त्याने दाखवून दिलं होतं. जसं की दोन वातावरणात त्यांनी दोन मुलांना ठेवलं असणार, एक चांगल्या वातावरणात, एक वाईट वातावरणात. समजा एका झोपडपट्टीत आणि एका चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये ठेवलं असणार, तर दोघांचं वर्तन कसं होतं, त्यांच्यावर कसे परिणाम घडतात ते त्यांनी पाहिलं असणार. जसं जर घरामध्ये आपल्या जर भांडखोर व्यक्ती असतील, आपल्या आईवडील भांडणारे असतील, तर भांडखोर स्वभाव आपल्यामध्ये येतो. जर शिव्यागाळी करणारे जर आपल्या घरामध्ये वातावरण असेल, भांडखोर वातावरण असेल, तर मुलांमध्ये पण ते भांडण्याची वृत्ती तयार होते. जर घरामध्ये समजदाराचं वातावरण असेल, सामंजस्याचं वातावरण, तर मुलांमध्ये ते सामंजस्यपणा सामंजस्यपणा मुलांमध्ये येतो. ओके, मग पुढचा आहे, पुढचं घटक आहे, पुढचा परिणाम आहे जन्मक्रम. ओके, जन्मक्रमामुळे पण व्यक्तींमध्ये व्यक्तिमत्वावरती, व्यक्तिभेदांवरती परिणाम घडतो. की समजा एखाद्या व्यक्तीचा जन्म कुटुंबात पहिला, दुसरा, तिसरा वगैरे कोणत्या क्रमाने झाला आहे त्यानुसार त्या मुलांमध्ये व्यक्तिभेद तयार होतो. ओके, समजा म्हणजे हे कसं होतं की जन्मक्रमानुसार जबाबदारी, नेतृत्व, स्वातंत्र्य यांमध्ये फरक दिसतो. आता हे जन्मक्रमाचं आपण समजून घेऊया. समजा एका घरामध्ये तीन मुलं जन्माला आले आहेत. जो पहिला मुलगा जन्माला आला त्याच्यावरील जबाबदारीचा भान भार जास्त असतो, तो जास्त समजदार असतो, तो नियोजनशील असतो. पण त्यानंतरची जी मुलं आहेत तर त्यांना जास्त थोडंसं स्वतंत्र जास्त मिळतं, त्यांचे लाड जास्त केले जातात, त्यांना जरा सवलत जास्त मिळते, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जास्त, त्यांच्यावरती कुटुंबाचा भार येत नाही, म्हणून ते स्वतःला चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतात, विकसित करू शकतात. मग आणि तिसऱ्या नंबरचा जो मुलगा असतो त्या तो त्याच्याकडे तर अत्यंतच स्वतंत्र असतं. त्याच्यामध्ये चांगली सुधारणा, त्याच्यात जास्त लाड केले जातात, कारण की जे भावंड आहेत ते त्याचे लाड करून त्याला सुखसुविधा पुरवल्या जातात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सर्जनशीलता तो जास्त विकसित झालेला तुम्हाला दिसेल. पण जो पहिला मुलगा आहे तो दडपणाखाली आलेला दिसणार, तो जबाबदारीच्या ओझ्याखाली त्या ओझ्याखाली दबलेला तुम्हाला दिसणार, तो नियोजनबद्ध झालेला दिसणार, कारण की त्याच्यावर जबाबदारी असतात, तो स्व त्याला जास्त स्वतंत्र मिळालेला दिसणार नाही, तो तेवढा सर्जनशील तुम्हाला दिसणार नाही. ओके, कारण की त्याला कुटुंब आणि आपल्या लहान भावंडांचा विकास घडवायचा असतो, कुटुंबाचं कुटुंबाकडे लक्ष द्यायचं असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर जबाबदारी असल्याकारणाने त्याच्यामध्ये तेवढं सर्जनशीलता तेवढा तो विकसित झालेला दिसत नाही. तर हा जन्मक्रमाचा पण आपल्या व्यक्तिभेदांवरती परिणाम होत असतो. पुढे आहे लिंगभेद, सेक्स डिफरन्स. याची व्याख्या पुरुष आणि स्त्रियांमधील जैविक आणि मानसिक मानसिक फरक दिसून येतो. ओके, शारीरिक रचना, हॉर्मोन्स, सामाजिक अपेक्षा यांमुळे व्यक्तिमत्वात फरक पडत असतो. मुलगे व मुली दोघेही सर्जनशील असतात, पण समाजाच्या अपेक्षेमुळे मुली अनेकदा कौटुंबिक जबाबदारीकडे झुकतात, मुलगे स्पर्धेकडे झुकतात. आता हे आपण पाहिलं की आपल्या घरामध्ये जर एक मुलगा आणि मुलगी असेल तर मुलाला जरा जास्त स्वातंत्र्य मिळतं. मुलगा स्वतंत्र जास्त स्वतंत्र, जास्त फॅसिलिटीज, जास्त सुखसुविधा मिळाल्याने तो जास्त सर्जनशील बनतो. त्याची विकास विकास करण्याची विकास त्याचा विकास चांगला होतो, त्याची बौद्धिक विकास चांगला होतो, मानसिक विकास चांगला होतो, कारण की त्याच्यावर जबाबदारी नसतात. पण जर मुलगी असेल तर मुलगी मुलीला थोडंसं दडपण असतं, जास्त बाहेर जायला मिळत नाही, जास्त स्वातंत्र्य मिळत नाही, त्याच्या विचारांना तिला जास्त स्वातंत्र्य मिळत नाही. त्यामुळे तिची मानसिक गोष्टी मानसिक गोष्टी विकसित होत नाहीत, बौद्धिक गोष्टी विकसित होत नाहीत, तिच्या विचारांवरती नियंत्रण ठेवलं जातं, दिलं जातं, तिचे विचार तेवढे विकसित होत नाहीत. म्हणून हे सेक्स भेद, हे जे लिंगभेद आहे त्याच्यामुळे पण व्यक्तिभेदामध्ये परिणाम, व्यक्तिभेदांचा परिणाम घडतो. व्यक्तिभेदांवर या लिंगभेदाचाही परिणाम होत असतो. म्हणून मुलगा आणि मुलगी तुम्हाला यांच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल की मुलगा थोडा जास्त विकसित झालेला दिसेल, मुलगी थोडीशी कमी विकसित झालेली दिसणार, कारण की तिला तेवढ्या फॅसिलिटीज मिळत नाहीत. ओके, मानसशास्त्रात विविध इंटेलिजन्स आणि क्रिएटिव्हिटी टेस्ट लिंगानुसार विश्लेषित केले जातात. एज, वय वय जे आहे, एज जे आहे याचा पण परिणाम व्यक्तिभेदावर होतो, ते इथे सांगितलेलं आहे. व्यक्तीचे मानसिक, बौद्धिक, भावनिक स्वरूप वयानुसार बदलते. बालपण, तारुण्य, प्रौढपण, वार्धक्य यांमध्ये व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये वेगळी असतात. लहान मुलांमध्ये कल्पनाशक्ती जास्त असते, प्रौढ व्यक्ती तर्कशक्तीने काम करतात. आता हे वयाचा पण आपल्या व्यक्तिभेदांवर परिणाम होत असतो.
ओके. वयामुळे आपला व्यक्तिभेद कसा होतो की आपलं आपण जसं लहानपणी थोडं बालिश वय असतं, आपल्याला जिज्ञासू वृत्ती असते, आपल्यामध्ये समजून घेण्याची वृत्ती असते. तारुण्यामध्ये आपण थोडंसं अल्लड असतो आणि तारुण्यामध्ये थोडंसं आपण फटकळ वगैरे किंवा आपल्या तारुण्यामध्ये आपल्या स्वभावामध्ये थोडासा फरक पडलेला असतो. नंतर मग आपण प्रौढ प्रौढ प्रौढपणात आलो की आपल्यामध्ये सामंजस्यपणा येतो. सामंजस्यपणा आलं की सामंजस्यपणा आलं की आपल्याला जबाबदारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचं, समाजाचं भान, कुटुंबाचं भान, या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये विकसित होतात. ओके. आणि वार्धक्यामध्ये गेलं की आपण मार्गदर्शन वगैरे करायला लागतो. म्हणजे आपण जेवढा अनुभव घेतलेला आहे, शिकलेला आहे, ते इतरांपर्यंत किंवा आपल्या लहान लहानांना ते लहानांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांना समजावण्याची वृत्ती आपल्यामध्ये येते. ते अशी वयानुसार आपली आपल्या व्यक्तीमध्ये व्यक्तिभेद निर्माण होत राहतो. लहानपणीचं व्यक्ती व्यक्तिमत्व वेगळं असतं, व्यक्तिभेद वेगळा असतो, तारुण्यात वेगळं होतं, प्रौढपणात वेगळं होतं, वार्धक्यामध्ये वेगळं होतं. मग व्यक्तिमत्वाची अशी वैशिष्ट्ये वेगवेगळी आपल्याला दिसून येतात. मग याचं उदाहरण दिलं तर एक लहान मुलं लहान मुलांमध्ये कल्पनाशक्ती जास्त असते, कारण की त्यांच्याकडे कसं अनुभव कमी असतो. मग ते कल्पना करतात, एखादी गोष्ट समोर आली की त्याच्यावरती कल्पना करतात की ही गोष्ट कशी घडली असेल, काय असेल, याच्यापासून. आणि जे मोठी प्रौढ व्यक्ती आहे ती तर्कशक्ती वापरतात, ती कल्पना करतात आणि तर्क बांधतात की तीच वस्तू ही कशा प्रकारे बनली असेल, याच्यामागे कारण काय आहे, या सगळ्या गोष्टी जाणून तर्कशक्तीने जाणून घेण्याचा प्रयत्न करतात प्रौढ व्यक्ती. वयानुसार विचारशक्ती बदल बदल दाखवते. पुढे आहे संस्कृती, कल्चर, परंपरा, रीती रूढी, रीतिरिवाज ह्या गोष्टींचा संस्कृतीचा पण आपल्या व्यक्तिभेदावरती परिणाम होत असतो. समाजात प्रचलित मूल्ये, परंपरा, चालीरीती, भाषा, कला, तंत्रज्ञान यांचा समुच्चय म्हणजे संस्कृती होय. समज सं संस्कृती म्हणजे काय? परंपरा, मूल्ये, नैतिकता, चालीरीती, कला, भाषा, तंत्रज्ञान या यांचा सगळा समुच्चय म्हणजे संस्कृती होय. संस्कृती व्यक्ती व्यक्तीच्या विचार, वर्तन, सवयी व दृष्टिकोन ठरवते. हे जे संस्कृती आहे ही व्यक्तीचे विचार, ज्या संस्कृतीमध्ये तुम्ही वाढताय, ज्या संस्कृतीचा तुमच्यावर प्रभाव येतोय, पडलेला आहे, त्याचा त्याचा तुम्ही विचार आणि तुमच्या तुमच्या विचारांमध्ये ती संस्कृती येते, त्या वर्तनामध्ये येते, सवयीमध्ये, आणि तुमचा दृष्टिकोन त्या संस्कृतीनुसार बदलतो. त्या संस्कृतीचाही तुमच्या व्यक्तिभेदांवरती परिणाम पडत असतो. ओके. आता उदाहरणार्थ आता पाश्चिमात्य समाजात वैयक्तिक स्वातंत्र्याला हक महत्त्व दिलं जातं, तर भारतीय समाजात कुटुंब व परंपरेला महत्त्व दिलं जातं. तर आता इथे उदाहरण दिलं आहे की तुम्ही जर वेस्टर्नला गेलात, अमेरिका, इंग्लंड वगैरे इकडे गेलात की तिकडे तिकडे वैयक्तिक स्वातंत्र्य, इंडिव्हिज्युअल फ्रीडमला जास्त महत्त्व दिलं आहे. तिथं कौट कौटुंबिक गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही दिलं जात नाही. तिथं कौटुंबिक रीतीनं राहत नाही, प्रत्येकजण आपापल्याप्रमाणे जगत असतो. आणि भारतात म्हटलं तर नाही, भारतामध्ये कसं तुम्हाला कौ कौटुंबिक परिमा प परंपरा दिसेल, कुटुंब परिम परंपरा दिसेल. मग इथं कसं सगळ्यांना एकत्र राहावं लागतं, सगळ्यांचा विचार, सल्लामसलत, मोठ्यांचा आदर करून, मोठ्यांचे विचार घेऊन आपल्याला कामं करावे लागतात. तर हा संस्कृतीचा फरक आहे. वेगवेगळ्या संस्कृतीतील व्यक्तिभेदांचा अभ्यास केला जातो क्रॉस कल्चर सायकोलॉजीमध्ये. क्रॉस कल्चर सायकोलॉजीमध्ये वेगवेगळ्या संस्कृतीतील व्यक्तिभेदांचा अभ्यास केला जातो. स्वभाव, व्यवसाय, पुढचा घटक आहे स्वभाव, व्यवसाय इत्यादी घटक. ओके, पुढचा घटक आहे स्वभाव, व्यवसाय इत्यादी घटक. स्वभाव, टेम्परामेंट. जन्मजात वंश परंपरागत प्रवृत्तीमुळे व्यक्तीचा स्वभाव ठरतो. चटकन राग येणारा, शांत, उत्साही, धीट इत्यादी. उदाहरण सेगवान सेगवाईन हसतमुख, कॉलरिक तडकाफडकी, मेलनकॉलिक उदास, फ्लेगमॅटिक शांत. ओके, म्हणजे आपला स्वभाव जो आहे स्वभावावरूनही आपला व्यक्तिभेदामध्ये फरक पडतो. जर आपण रागीट स्वभावाचा असेल तर आपला स्वभाव हा जरा आक्रमक आणि रागीट असेल. शांत स्वभावाचा असला तर शांत स्वभावाचा स्वभाव असतो आणि उत्साही. तर या स्वभावाचा पण आपल्या व्यक्तिभेदांवरती फरक पडतो. नंतर मग व्यवसाय, ऑक्युपेशन. माणूस कोणता व्यवसाय करतो त्यावरून त्याची कौशल्य, जीवनशैली व विचारपद्धती बदलते. व आता व्यवसाय जो आपल्या आयुष्यात येतो त्या व्यवसायानुसार पण आपल्या व्यक्तिभेदामध्ये फरक पडत असतो. माणूस कोणता व्यवसाय करतो त्यावरून त्याची कौशल्य, जीवनशैली व विचारपद्धती बदलत असते. तुम्ही पाहिलेत की वेगवेगळ्या व्यवसायामध्ये काम करणारी माणसं आहेत, त्यांचा वेगवेगळा दिनचर्या किंवा दिनक्रम किंवा त्यांच्या स्वभावामध्ये तुम्हाला वेगवेगळापणा जाणव जाणवून देत असेल. जर डॉक्टर व्यव डॉक्टर व्यवसायामध्ये असेल तर त्याचा राहणीमान, त्याचं वागणूक, त्याचं बोलणं वगैरे वेगळं असेल, त्याची विचारधारणा वेगळी असेल. जर वकील असेल, वकिलाचा व्यवसाय करणारे असतील, त्यांचं राहणीमान, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. जर जो कोणी लेबर वर्क करणारा असेल त्याच्या व्यक्तीमध्ये, त्याच्या विचारधारेमध्ये, त्याच्या वागणुकीमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तर हा जो व्यवसाय तुम्ही जो निवडला आहे, तुम्ही जे काम करताय त्याचाही तुमच्या व्यक्तिभेदांवरती फरक पडलेला जाणून येतो. तर संक्षेपचा प्रयोग निष्कर्ष, जुळीमुळे दत्तक, इथं काय प्रयोग दिलेला आहे, जुळीमुळे व दत्तक मुलांचा अभ्यास करून केलेला अभ्यास, अनुवंशीय व पर्यावरणाचा वेगळा प्रभाव, क्रॉस कल्चर स्टडीज, संस्कृतीचा परिणाम, बर्थ ऑर्डर रिसर्च, जन्मक्रमाचा क्रमाचा परिणाम. म्हणजे यांनी काही प्रयोग केलेले आहेत, त्याच्यामध्ये अनुवंशचा परिणाम केला होता, नंतर पर्यावरणाचा कसा वेगवेगळा प्रभाव पडतो ते बघितलं होतं, संस्कृतीचा व्यक्तिभेदांवर कसा प परिणाम होतो ते त्यांनी स्टडी केली होती, प्रयोग केला होता, आणि जन्मक्रमाचा परिणाम कसा होतो व्यक्तिभेदांवर असा एक त्यांनी प्रयोग केला होता. याचा निष्कर्ष काढता येईल असा की व्यक्तिभेद हा नैसर्गिक आहे, सामाजिक, सांस्कृतिक, मानसिक घटकांचा एकत्रित परिणाम आहे. आता व्यक्तिभेद आपण आता एवढं सगळं स्टडी केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं सांगता येईल की हा एक व्यक्तिभेद हा नैसर्गिक एक जन्मजात आपल्याला मिळतो, नंतर मग पुढे जाऊन तो आपण समाजाशी समाजाशी निगडीत येतो तेव्हा समाजही आपलं व्यक्तिमत्व एक घडवत असतं, व्यक्तिभेद व्यक्तिभेदाचा परिणाम घडवत असतो समाजामार्फत. नंतर मग संस्कृती, ज्या संस्कृतीमध्ये आपण वाढतो आहे त्याचाही परिणाम आपल्या व्यक्तिभेदांवर होत असतो. मग पुढे मानसिक घटक, आता मानसिकता आपली जशी होते ह्या सगळ्या गोष्टींनी आपली मानसिकता जशी बनते त्या मानसिक घटकांचा एकत्रित परिणाम, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणजे व्यक्तिभेद होय. तो शिक्षक, पालक, व्यवस्थापक, मानसशास्त्र यांच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण व्यक्तिभेद ओळखल्याशिवाय योग्य मार्गदर्शन, शिक्षण, व्यवस्थापन शक्य होत नाही. आहे पण बरोबर आहे, जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित ओळखत नाही, त्याच्यामध्ये काय स्वभाव आहे, कोणत्या संस्कृतीमधून आला आहे, कोणत्या त्याच्या अनुवंशामध्ये त्यांचे पॅरेंट्स किंवा त्याचे पालक काय, त्यांची मानसिकता कशी होते, त्यांचे गुण कसे होते, मग हे सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केल्यानंतर त्या व्यक्तीला योग्य ते मार्गदर्शन करू शकता व योग्य ते शिक्षण देऊ शकता, त्याच्या त्याच्यामधले असलेले कौशल्य जाणून घेऊ शकता आणि त्याचा व्यवस्थित व्यवस्थापन करून त्याला करिअरसाठी मार्गदर्शन करू शकता. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिभेद या ह्या घटकाचा आज आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे. व्यक्तिभेद म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. व्यक्तिभेद हे जन्मजात असते. व्यक्तिभेद सामाजिक, सांस्कृतिक, मानसिक घटकांचा एकत्र परिणाम आहे. नंतर मग व्यक्तिभेदाचे व्यक्तिभेदाचे कारणं आपण पाहिलं. व्यक्तिभेद कशा कशामुळे आपला व्यक्तिभेद होता, भेद आपला व्यक्तिभेद जो आहे, व्यक्तित्म व्यक्तिमत्व कसं कसं बदलतं, कोणत्या कोणत्या कारणांमुळे आपल्यामध्ये तसे बदल घडतात ते इथे दिलेले आहेत. मग त्याचं आहे जन्मक्रम म्हणा, अनुवंश म्हणा, अनुवंश, पर्यावरण, जन्मक्रम, नंतर मग संस्कृती, वय, ह्या गोष्टींवर स्वभाव, नंतर मग व्यवसाय, इतर, तर ह्या घटकांमुळे आपला व्यक्तिभेद व्यक्तिभेदाचा परिणाम आपल्यावर झालेला दिसून येतो. तर ह्या कारणांमुळे आपल्यामध्ये व्यक्तिमत्व आपलं घडतं आणि आपलं आपल्या समाजामध्ये लोकांमध्ये व्यक्तिभेद झालेला दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिभेद या संदर्भात बरंचसं काही जाणून घेतलेलं आहे सविस्तरपणे आणि थोडक्या आणि साध्या सरळ शब्दामध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा हे घटक तुम्ही ऐकल्यानंतर, हा लेक्चर ऐकल्यानंतर तुम्हाला निश्चित तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी त्यातील जे अवघड शब्द आहेत किंवा अवघड संकल्पना आहेत त्या समजून घेण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. तर तुम्ही जाण्यापूर्वी तुम्ही हा हा चॅनल आमचा Vidya EduCare चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत हे लेक्चर पोचवा जेणेकरून त्यांनाही अभ्यास करण्यात मदत होईल. आणि बेल आयकनला बटन बेल आयकनचं बटन दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मित्रांनो आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन अभ्यासाला अभ्यास घेऊन येऊया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकूया. धन्यवाद.